न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील भगतसिंग चौकात पहाटे अज्ञात समाजकंटकांनी धुमाकूळ घालत नागरिकांच्या घरासमोर उभ्या असलेल्या 8 वाहनांची तोडफोड केली आहे. विशेष म्हणजे ही घटना police मदत केंद्राजवळच घडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये मोठे भीतीचे वातावरण पसरलं आहे. 17 सप्टेंबर रोजी झालेल्या टोळीयुद्धातील आरोपीच्या घराच्या परिसरात ही तोडफोड झाल्याने या घटनेचा संबंध त्या वादाशी जोडला जात आहे. पहाटे 8 ते 10 अज्ञात व्यक्तींनी धारदार शस्त्रांच्या जोरावर ही तोडफोड केली आहे. या 3 चाकी तसेच 4 चाकी वाहनांचे मोठे नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू करण्यात आलाय. मात्र शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी अशी घटना घडल्याने नागरिकांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. नागरिकांकडून police प्रशासनाने तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.